वृद्ध महिलेच्या खुनाच्या घटनेमुळे पुन्हा हादरला सांगोला तालुका. शिरभावी येथे वृद्ध महिलेच्या गळ्यावर वार करून डोक्यात दगडाने ठेचून खून. अज्ञात कुणीतरी अज्ञात कारणावरून 55 ते 60 वयाच्या वृद्ध महिलेच्या गळ्यावर वार करून डोक्यात दगडाने ठेचून खून केला. ही घटना आज सोमवारी रात्री 7च्या सुमारास शिरभावी, तालुका सांगोला येथील वन विभागाच्या कार्यक्षेत्रात उघडकीस आली आहे. दरम्यान सांगोला तालुक्यातून पाचेगाव बुद्रुक येथील दाम्पत्याच्या खुनाची घटना 1 मार्च रोजी उघडकीस आली होती. तोच आता शिरभावी येथे वृद्ध महिलेच्या खुनाच्या घटनेमुळे सांगोला तालुका हादरून गेलाय. वनरक्षकाकडून माहिती मिळताच पोलीस पाटील सोमनाथ ढोले यांनी सदर घटनेची माहिती सांगोला पोलीस स्टेशनला दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदिनाथ खरात पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेतली असून पोलिसांकडून मृत वृद्ध महिलेची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. रात्री उशिरा पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी सांगोला ग्रामीण रुग्णालयात पाठवून दिलाय.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.